स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप आभार, तुम्ही मला खूप छान असा सपोर्ट करत आहात. महाराजांची जी काही सेवा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न नेहमी करत राहील. बघा, आज मी तुमच्यासाठी एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन आली आहे. खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई, आम्हाला खूप असा प्रश्न पडतो की खूप गोंधळात परिस्थिती निर्माण होती की काय करावं काही सुचत नाही. यावेळेस आपल्याला एक करायचं आहे की ज्यावेळेस अशी आपल्याला परिस्थिती निर्माण होते की काय करावं, कोणता निर्णय घ्यावा हे कळत नसेल, त्यावेळेस आपल्याला प्रत्यक्षात महाराजांना प्रश्न विचारायचा आहे आणि प्रश्न आपला असेल पण उत्तर स्वामींचं असेल. अशा प्रकारे आपण जर केलं आणि स्वामींनी जे उत्तर दिलंय त्याच्यावरती जर आपण विश्वास ठेवून काम केलं तर खूप फायदा होतो. याचे मला आलेले खूप असे अनुभव आहेत. बघा, काय करायचं आहे, ज्या वेळेस आपल्याला आता सपोज एखादं उदाहरण देते मी तुम्हाला की आपल्याला आता घर घ्यायचं आहे पण आपल्याकडं काहीच नाही, पैसे वगैरे काहीच नाही, तर मग आपली इच्छा तर खूप आहे. तुम्ही मग अशा वेळेस काय करायचं की स्वामींकडे आपल्याला चिठ्ठ्या तयार करायच्या, दोन चिठ्ठ्या अशा तयार करायच्या की एकामध्ये लिहायचं की स्वामी आत्ता मी घर घेऊ का असं विचारायचं, घर होईल आत्ता जर घेतलं तर माझं घर होईल असं नाही. दुसऱ्या याच्यात विचारायचं आत्ता जर घर घेतलं तर माझे खूप मोठे प्रॉब्लेम तयार होतील, असं एका याच्यात लिहायचं, एका याच्यात असं लिहायचं. आणि ते लिहिल्यानंतर काय करायचं की त्याचे व्यवस्थित घडी घालायची त्या दोन्ही याची सेम आणि महाराजांपुढे जायचं. त्यानंतर ते चिठ्ठ्या हातामध्ये घ्यायच्या, स्वामींना खूप मनापासून प्रार्थना करायची, जी तुम्ही जे करणार आहात त्याविषयी स्वामींना खूप मनापासून प्रार्थना करायची. त्यावेळेस एक वेळेस तारक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तारक मंत्र हा खूप शांत पद्धतीने खूप मनोभावे बोलायचा आहे. त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला समजेल अशा प्रकारे आपल्याला त्याचा बोलायचा आहे. तो बोलून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर असे डोळे बंद करून त्या चिठ्ठ्या महाराजांपुढे आपल्याला टाकायच्या आहे. डोळे बंदच ठेवायचे. डोळे बंद ठेवूनच आपल्याला त्यातून एक चिठ्ठी उचलायची आहे. चिठ्ठी उचलल्यानंतर हळूच डोळे उघडून चिठ्ठी उघडून बघायचं की त्यात महाराजांनी काय उत्तर दिलं आहे आणि जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामींनी नक्की उत्तर दिलेलं असतं आणि त्याच्यावरती जर विश्वास ठेवून आपण काम केलं तर नक्की याचे खूप खूप फायदे होतात. आणि स्वामी आपली परीक्षा देखील बघतात की याचा माझ्यावरती किती विश्वास आहे. त्यावेळेस आपला विश्वास डगमगू न देता आपण फक्त आणि फक्त स्वामींच्या वचनावरती विश्वास ठेवून काम केलं तर जे आपल्या ते नशिबात नसलं तरी स्वामींना ते द्यावंच लागतं, कारण आपला दृढ विश्वास हा स्वामीवरती असतो की स्वामी तुम्ही सांगितलंय म्हणून मी आता हे करणारच, असं आपलं ठरलेलं असतं. असाच एका ताईंचा मला <clears throat> आलेला अनुभव मी तुम्हाला सांगते. म्हणजे आम्हाला आत्ता अक्कलकोट येथे जायचं होतं, अक्कलकोटला जायचं होतं. तिची खूप इच्छा होती अक्कलकोटला जाण्यासाठी, पण काय झालं ना की तिला अचानक ताप आला आणि चक्करही येत होते. आदल्या दिवशीच तिने सलाईन वगैरे सर्व घेतलं होतं, कारण तिला उभंच राहता येत नव्हतं, चक्कर खूप येत होते. आणि दुसऱ्या दिवशी तर अक्कलकोटला जायचं होतं. तिची तर फार इच्छा होती, काय करावं काही कळेना. मनामध्ये एक वेळेस येत होतं की मी जर गेली आणि माझं दुखणं आजार आणखी वाढला तर काय करावं, मला बसमध्ये उलट्या देखील होतात, मग काय करावं असं मनामध्ये होतं. आणि एक मन तर म्हणत होतं जा की तुझी खूप इच्छा आहे महाराजांचं दर्शन घेण्याची तर तू जा, असं होतं. तर काय करावं या द्विधा मनस्थितीमध्ये त्यांना काही कळत नव्हतं. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की ताई तुम्ही फक्त एक काम करा, महाराजांपुढे 2 चिठ्ठ्या तयार करा, महाराजांपुढे चिठ्ठ्या टाका आणि महाराजांचं जर तुम्हाला बोलवणं आलं तर तुम्ही कुठलाही विचार न करता स्वामींवरती विश्वास ठेवून चला, असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी त्याच प्रकारे चिठ्ठ्या तयार केल्या. स्वामी तुमच्या दर्शनाची ओढ खूप लागली आहे, दर्शनाला येऊ का? एका चिठ्ठीत असं लिहिलं, दुसऱ्या चिठ्ठीत लिहिलं की स्वामी मी जर अक्कलकोट येथे आली तर माझा आजार वाढेल, मी येऊ नको, असं त्यांनी लिहिलं. पर त्यांनी खूप अंतःकरणापासून स्वामींना विनंती केली. अशाच प्रकारे चिठ्ठ्या करून त्यांनी टाकल्या, उचलली तर त्यात आलं की तू अक्कलकोट येथे दर्शनाला ये, असं आलं. त्यावेळेस मी त्यांना बोलली की आता महाराजांनी स्वतः सांगितलंय, महाराजांवरती विश्वास ठेवून तुम्ही कामाला लागा आणि तुम्हाला काही एक होणार नाही. आणि त्या ताई त्या क्षणी उठून कामाला लागल्या आणि पटपट आवरून तयारीला त्या अक्कलकोट येथे जाण्यासाठी आमच्यासोबत आल्या. तुम्हाला खोटं वाटेल पण त्या ताईंना गेल्यापासून येईपर्यंत कुठलाही त्रास झाला नाही, कुठली चक्कर आली नाही, कुठली उलटी झाली नाही, काहीच झालं नाही. खूप छान त्यांचं स्वामींनी दर्शन त्यांना दिलं. अशी महाराजांवरती जर विश्वास ठेवून केलं तर असं होतं. अशाच प्रकारे आपण कुठलाही आपल्या मनात द्विधा मनस्थिती आली तर अशाच प्रकारे चिठ्ठ्या करून स्वामींना आपण विचारायचं आहे. आता माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. जेव्हा मला इथे जागा घ्यायची होती संभाजीनगरमध्ये, आमच्याकडे 1 रुपया देखील नव्हता. हे तुम्हाला मी याआधीही सांगितलं आहे, पण आत्ता या चिठ्ठ्यांचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. 1 रुपया देखील नव्हता, पण मनामध्ये खूप इच्छा होती की स्वतःचं प्लॉट किंवा एखादा फ्लॅट व्हावा अशी मनामध्ये खूप इच्छा होती. मी स्वामींना खूप विनंतीही करत होती. त्याच दरम्यान आम्हाला एक प्लॉट खूप आवडला होता. मी स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या की स्वामी हा प्लॉट घेऊ का, आत्ता आमच्याकडे पैसे नाही, पण तुमचा जर आशीर्वाद असेल, तुमची इच्छा असेल तर हा प्लॉट आम्ही आत्ता घेऊ का, असं एका चिठ्ठीत लिहिलं. दुसऱ्या चिठ्ठीत लिहिलं हा प्लॉट जर घेतला तर आम्हाला खूप प्रॉब्लेम्स येतील.
हा प्लॉट घेऊ नका असं लिहिलं. त्याच वेळेस आम्ही उचललं आणि त्यात आलं की हा प्लॉट घ्या, ह्या घ्या असं महाराजांचं जेव्हा उत्तर आलं तेव्हा आम्ही लगेच कामाला लागलो. आमच्याकडे 1 रुपया नव्हता, पण स्वामी कृपेने ते स्वामींनी कसं करून घेतलं हे आम्हालाही कळालं नाही. स्वामींनी आपोआप बरोबर एक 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 स्टेप करून घेतली, कुठल्याही याच्यामध्ये अडचण आली नाही आणि तो प्लॉट आमच्या नावावरती झाला. खरंच स्वामीवरती विश्वास ठेवून जर केलं तर सर्व होतं. फक्त विश्वास हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे या बाबतीत. आणि तुम्ही जर एखादं तुम्ही टाकलं आणि तुमच्या मनात आहे की हे करावं आणि स्वामींनी सांगितले की करू नका आणि तरी तुम्ही जर केलं तर बघा त्यात तुम्हाला नुकसान होणार म्हणजे होणार. फक्त तुम्ही विश्वास ठेवून करा. आपल्या भल्यासाठी स्वामी आई बसलेली आहे, ते आपले भल्याचाच विचार करतात. त्यामुळे स्वामींना जे विचारलं आहे त्याच्यावरती आपण विश्वास ठेवून कार्य करा. अशाच प्रकारे स्वामींना कौल लावायचा, स्वामींना विचारायचं आणि जे स्वामी सांगतील त्याच्यावरती कार्य करायचं. असा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.